22 जानेवारी 2024 या दिवशी आपल्या सर्वांचं आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांची अयोध्यामध्ये त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना ही झालेली आहे. तर 22 तारीख ही अत्यंत शुभ मुहूर्त आणि शुभ दिवस हा आपल्यासाठी असणार आहे. त्यापेक्षा कोणताही दुसरा दिवस शुभ नसेल किंवा शुभ मुहूर्त नसेल. या दिवसाला दिवाळीचा दिवस किंवा यापेक्षाही श्रेष्ठ दिवस तुम्ही जरी समजला तरीसुद्धा यामध्ये काहीच हरकत नाही. आपल्या घरीसुद्धा आपण काही धार्मिक अनुष्ठान किंवा काही धार्मिक कार्यक्रम जर का करत असू तर आपण हा दिवस निवडला तरी चालेल, ज्यानं आपलं मन समाधित होईल, मन तृप्त होईल. 22 जानेवारीचा हा संपूर्ण दिवस हा शुभ असणार आहे. म्हणून कोणत्याही शुभ मुहूर्ताची वाट बघू नका. जेव्हा तुमच्या मनाला येईल तेव्हा तुमच्या इच्छेनं तुम्ही धार्मिक कार्य अनुष्ठान या दिवशी करू शकता. तर 22 जानेवारीला आपण आपल्या घरामध्ये काय करायचे, तर हा आपल्या हिंदूंसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. 500 वर्षातून हा दिवस आपल्या आयुष्यामध्ये आलेला आहे आणि त्यासाठी आपण आपल्याला स्वतःला खूप भाग्यवान समजलं पाहिजे. तर या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून आंघोळ करून देवघरातली तुमच्या पूजा अर्चा करायची आहे. त्यानंतर सूर्यनारायणाचं दर्शन घ्यायचं आहे. सूर्यनारायणाला तुम्ही अर्घ्य या दिवशी द्यायचं आहे. घराबाहेर बाहेर रांगोळी छान काढायची आहे. घराबाहेर तुम्ही गुढी उभारायची आहे. घराच्या दाराला फुलांचं तोरण तुम्ही लावायचे. प्रत्येक घरामध्ये काही ना काही गोडधोड जेवण ह्या दिवशी करायचे. देवघरातल्या देवांना आपल्याला या गोडधोड केलेल्या नैवेद्य हा दाखवायचा आहे. रामाचा मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची पूजा आपल्याला करायची आहे. जर का प्रभू रामचंद्रांची मूर्ती तुमच्याकडं असेल तर त्याचा अभिषेक करायचा आहे किंवा मूर्ती असेल तर पुसून आपण तिची छानपैकी अशी पूजा करायची आहे. जर रामाची मूर्ती किंवा फोटो या दोन्हींपैकी तुमच्याकडं काहीही नसेल तर श्री विष्णूंची पूजा आपण करायची. श्री विष्णूंच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. श्री विष्णूंची जरी मूर्ती नसेल तर आपल्या बाळकृष्ण हा प्रत्येक घरामध्ये असतोच, कारण Ram हे विष्णूचेच अवतार आहे आणि कृष्ण हे सुद्धा विष्णूचेच अवतार आहे. त्यामुळं तुम्ही कोणत्याही एका अवताराची जरी पूजा केली तर तिथपर्यंत हे आपलं जे काही तुमचा नमस्कार किंवा काही जी सेवा असेल ती सेवा त्यांच्यापर्यंत पोचते. आपल्या घरात या दिवशी दिवसभर आणि रात्रभर अखंडित दिवा हा सुरू करायचा आहे, सुरू ठेवायचा आहे. ज्या पद्धतीनं आपण नवरात्रामध्ये दिवा सुरू करतो त्या पद्धतीनं आज रामाचा इतका मोठा दिवस आहे आणि रामज्योत म्हणून आपल्याला तो दिवा हा अखंडित तेवत आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे. जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा जितका शक्य होता होईल तितका जप तुम्हाला या दिवशी करायचा आहे. संध्याकाळी या दिवशी आपल्याला घराबाहेर दिवे लावायचे आहेत. जसं की आपण दिवाळीमध्ये ज्या पद्धतीनं घर सजवतो त्या पद्धतीनं आपल्याला या दिवशी आपल्या घराची सजावट आणि घराबाहेर पणत्या वगैरे लावायचे आहे. असा हा दिवस दिवाळीप्रमाणे साजरा करावा. Ram अयोध्येत तर येईलच, पण आपल्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये सुद्धा येईल अशी भावना मनामध्ये ठेवायची. कोणतंही वाईट कर्म, वाईट व्यसन, वाईट काम या दिवशी करायचं नाही आहे. कुणालाही वाईट बोलायचं नाही आहे. हा दिवस आपल्या सगळ्या हिंदूंसाठी अत्यंत शुभ आहे आणि तुम्ही तसंच त्या दिवशी राहायचं आहे. तुम्ही या दिवसाला रामाचं स्मरण करू शकता, रामाच्या आठवणीत तुम्ही राहू शकता. जर का तुम्हाला रामरक्षा पठण येत असेल किंवा रामाचं कुठलं पुस्तक असेल तर ते लावायचे. श्रीरामांचा मंत्रोच्चार आपल्या घरामध्ये दिवसभर राहील अशा पद्धतीनं आपण ते ऐकायचं आहे. जितकं तुम्ही या दिवशी रामाची सेवा कराल तितकं तुमच्यावर जे संकट असतील ते दूर होतात. कारण बघा, आपल्याला प्रत्येकाच्या घरी घरी हे श्रीरामांचं आपल्याला निमंत्रण आलेलं आहे, पण प्रत्येकालाच अयोध्येला जाणं जमेल असं नाही. आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधी आपण रामाला जाणारच आहोत अयोध्येला, पण तोपर्यंत आपण आपल्या घरामध्ये स्वतः Ram येतील ही भावना ठेवून त्यांचं स्वागत हे आजच्या दिवशी करायचं आहे. घर सुशोभित करायचं आहे, घराबाहेर रांगोळी काढा, गोडधोड करा, गुढी उभारा. आपल्या हिंदूंचं सगळ्यात मोठं आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांची प्रतिष्ठापना आज होतीये. पुन्हा एकदा त्यांच्या कृपेनं सगळ्यांना रामराज्य येवो अशीच आपण प्रार्थना आज करायची आहे. ज्या आपल्याला निमंत्रणाच्या अक्षदा दिलेल्या आहेत त्यासुद्धा आपण आज देवघरामध्ये पुजायच्या आहेत. त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्या अक्षदा आपल्याला जपून ठेवायच्या आहेत. आपल्या लॉकरमध्ये एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून त्या अक्षदा ठेवल्या तरीसुद्धा चालतात. किंवा घरामध्ये एखादा गोड पदार्थ तुम्ही समजा आज केला, गव्हाची खीर, शेवयाची खीर, रव्याची, तांदळाची खीर, कुठलीही खीर केली तर त्यामध्ये एखादा दुसरा दाणा या तांदळामधला घाला. म्हणजे जे निमंत्रण पत्रिकेच्या अक्षदा आलेत त्यांच्यापैकी एखादा दुसरा दाणा ह्या तुमच्या गोड पदार्थामध्ये घाला आणि एखादा दुसरा दाणा जो असेल तांदळाचा अक्षदांचा तर तो तुम्ही जिथं तांदूळ वगैरे साठवता, धान्य साठवता तिथं तुम्ही ठेवू शकता. आणि अशा पद्धतीनं आपल्याला आजचा हा दिवस अतिशय आनंदात पार पडायचा आहे. तुमच्या घराला जितकं सुशोभित करता येईल तितकं तुम्ही सुशोभित करा. घर साफसूफ ठेवा, गोडधोड करा. जे कोणी लोक तुमच्या घरामध्ये येतील त्यांचं आदरातिथ्य करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुमच्या गावामध्ये घराजवळ कुठेही जर का Ram मंदिर असेल तर त्या Ram मंदिराला तुम्ही सहपरिवार आज नक्की जायचे आणि तिथलं दर्शन घ्यायचे. कारण Ram हा चराचरामध्ये आहे, प्रत्येक ठिकाणी आहे. Ram फक्त अयोध्येतच आहे असं नाही आहे. तुम्ही मनामध्ये जिथं आणाल तिथं Ram आहे. त्यामुळं रामाचं दर्शन आपल्याला आजच्या दिवशी घ्यायचं आहे. अगदी मनोभावे प्रार्थना करायची. तुमच्या आयुष्यातली सगळी संकटं श्रीरामांच्या कृपेनं दूर होवत अशीच प्रार्थना करून आजच्या व्हिडिओचा शेवट करते. तर आत्तापुरतं इतकंच. जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा. जर का व्हिडिओ माझा तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल, पाहत असाल तर व्हिडिओ चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम.